की नारायण राणेंना मुख्यमंत्री पदापासून दूर करण्यासाठी सोय केली उद्धव ठाकरेंनी.
उद्धव ठाकरे. कधी?
का दिलेल्या मुलाखतीत ते एका वृत्तवाहिनीत दिलेल्या.
का devendra fadnavis यांना फार गांभीर्याने घेऊ नका. नारायण राणे मुख्यमंत्री होते, ते निवडणूक हारले. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप युती निवडणूक हारले मुख्यमंत्री असताना. हे फडणवीसना माहीत नाहीये. अत्यंत कच्चं मडकं आहे ते राजकारणातलं, अत्यंत कच्चं मडकं. कॉपी करून पास झालेली पोरं असतात ना, बरं का, त्यांनाही डॉक्टरकी वगैरे करता येत नाही, ते पेशंट मरतात टेबलावरच, पेशंट मरतात टेबलावर, त्या प्रकारचे फडणवीस आहेत. नारायण राणे यांना बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं, शिवसेना प्रमुखांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना पाठिंबा दिला होता मुख्यमंत्री पदासाठी. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढलो आणि निवडणुका हारलो. हे फडणवीस यांना माहीत नसेल, कारण फडणवीस तेव्हा फार राजकारणात नव्हते.
सर, डॅमेज कंट्रोलसाठी एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज तातडीनं nashikमध्ये येत आहेत. एकूणच त्यांच्या उमेदवाराबाबत त्यांना खात्री नाही आहे का?
4 दिवसात दुसरा दौरा आहे.
10 दिवसात तिसरा दौरा आहे.
पुरवठा करायला येत असतील, दुसरं त्यांच्याकडे आहे का? मतं तर नाही आहेत. बघा, डॅमेज कंट्रोल कुठे कुठे करणार? मुळात डॅमेज कंट्रोल करण्यासाठी काहीतरी असावं लागतं ना स्वतःच. जी शिवसेना तुम्ही मोदी आणि अमित शहाच्या मदतीनं चोरली आहे, धनुष्यबाण चोरलाय, त्याच्या मागे लोकांनी का उभं राहावं? आणि विशेषतः nashik सारख्या ठिकाणी. महाराष्ट्रात मी वारंवार सांगतो, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना एकही जागा मिळणार नाही. त्यांनी पैशाच्या थैल्या वाटू द्या, टेम्पो भरून माल आणू द्या, किंवा अन्य काही गोष्टी, दहशत, खोटे गुन्हे, पोलिसांचा वापर, गुंडगिरी काही करू द्या, लोक त्यांना मतदान देणार नाही. नरेंद्र मोदींनी तर ठाणच मांडलंय, अमित शहा सारखे येऊन जाऊन आहेत, याचा काही परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी किमान 35 जागा जिंकते, किमान, मी पुढलं सांगत नाही. या क्षणी परिस्थिती अशी आहे की किमान 35 जागा महाविकास आघाडी या महाराष्ट्रात जिंकते आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते हे अगदी मनापासून तन मन धन एकत्र करून काम करतायत. असं मला समोर दिसत नाही, अजिबात समोर दिसत नाही. अजित पवारांच्या बाबतीत म्हणाल तर त्यांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, ते आता मोकळे झाले. हे दुसरे जे आहेत मुख्यमंत्री त्यांची धावपळ सुरू आहे, पण त्यांची ही अखेरची फडफड आहे. त्याच्यामुळे तुमचा जो शब्द आहे डॅमेज कंट्रोल, मुळात काय इथे डॅमेज व्हायला शिल्लक काय आहे त्यांच्याकडे? डॅमेज व्हायला काहीतरी स्ट्रक्चर असावं लागतं ना, काहीच नाही. अपक्ष उमेदवाराला मतं पडतात पैसे देऊन.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.